बीड जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे व पालकमंत्री पंकजाताई मुंडे असताना जिल्ह्यातील सर्व मुख्य रस्ते राष्ट्रीय महामार्गात रूपांतर होऊन कामे सुरू झाली. मात्र रस्त्याचे कामे रखडल्याने जिल्ह्यात अनेक नागरिकांचा नाहक बळी गेला. त्याची नाराजी जनतेने काढली. मुंडे बहिणीची खासदारकी व आमदारकी गेली. त्यानंतर आमदार धनंजय मुंडे एकमेव प्रभावी नेते जिल्ह्यात राहिले. मात्र त्यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या अर्धवट राहिलेल्या कामासंदर्भात फारसा रस दाखवला नाही. त्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली. जनतेने जिल्ह्यात मुंडे विरुद्ध कौल दिला. बीडच्या खासदारपदी बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले. त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या. जिल्ह्यात सर्वच नेत्यांनी एकमेकाची जिरवण्यात आतून बाहेरून युती केली. जनतेने जो कौल द्यायचा तो दिला. आता कोणत्याही निवडणुका नाहीत. भविष्यात कधी लागतील कोणीही भविष्यवाणी करू शकत नाही. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी वर्षभर जिल्ह्यात भावनिक मुद्द्यावर राजकारण केले. आता तरी बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाचे अर्धवट राहिलेले रस्ते व नालीचे काम का झाले नाही या संदर्भात त्यांनी आढावा घेऊन काम पूर्ण करावायला लावण्यासाठी प्रयत्न करावे अशी जनतेतून मागणी होत आहे. विशेष म्हणजे प्रत्येक गावाजवळ स्ट्रीट लाईटचे खांब उभे करून गेली दोन वर्ष झाली, अद्याप त्या रस्त्यावर प्रकाश पडला नाही. खांब शोभेच्या वस्तू आहेत का? दुसरे महत्वाचे, या खांबावर सीसीटीव्ही लावले आहेत, मात्र त्याचे कनेक्शन जोडलेले नाही. रस्ता करत असताना जुनी अनेक वर्षांची मोठमोठी झाडे होती. ती झाडे तोडताना रस्त्यासोबत कंत्राटदार झाडे लावणार असल्याचे सांगितले गेले. कंत्राटदारांनी झाडे लावले, मात्र त्याला न जोपासल्यामुळे ते झाडे जागेवर जिरून जिरून गेले. जिथे राष्ट्रीय महामार्गाचा रस्ताच अर्धवट आहे, मग झाडे कधी लावणार? कंत्राटदार एवढा हुशार आहे. बजरंग सोनवणे खासदार झाल्यानंतर केज शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील स्ट्रीट लाईट सुरू झाली. अर्धवट काम केजवळील पूर्ण झाले. केज पासून अंबेजोगाई तसेच पुढे पिंपळा धायगुडापर्यंत एकाही गावाजवळ हायवेवरील स्ट्रीट लाईट अद्याप सुरू झाली नाही. तीच अवस्था लोखंडी सावरगावचा फाटा ते बर्दापूर जिल बर्दापूर लातूर जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत तीच अवस्था. बजरंग सोनवणे जिल्ह्याचे खासदार आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाच्या अर्धवट रस्त्यासंदर्भात आढावा घेऊन तो रस्ता पूर्ण करायला लावायला पाहिजे अशी जनतेतून मागणी होत आहे. खासदारांनी भावनेच्या राजकारणापलीकडे जनतेच्या समस्येचा विचार करावयास हवा अशी मागणी होत आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे अंबेजोगाई तालुक्यातील पिंपळा धायगुडा येथे पूर्वीचे टीव्ही सेंटर होते, त्यासाठी टॉवर उभारण्यात आला आहे. त्या ठिकाणी आकाशवाणी केंद्र सुरू करावे अशी जनतेतून मागणी होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गेल्या वर्षी आकाशवाणी केंद्राचे उद्घाटनही झाले आहे. मात्र त्यानंतर जो कोणी जी कोणी काम होणे अपेक्षित होते, ते मात्र झाले नाही. खासदार म्हणून बीड जिल्ह्यातील दुसरे आकाशवाणी केंद्र आहे, त्याचा फायदा लातूर, बीड, धाराशिव अशा तीन जिल्ह्याला होणार आहे. खासदार सोनवणे यांनी या संदर्भात भूमिका घ्यावी अशी जनतेतून मागणी होत आहे.